राज्य सरकारने नुकत्याच सादर केलेल्या अर्थसंकल्प आणि शक्तीपीठ महामार्गाच्या अधिसूचनेच्या कागदाची होळी करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेने राज्य सरकारचा निषेध केला आहे. निवडणुकीच्या अगोदर राज्य सरकारने शक्तीपीठ महामार्ग रद्द करू असं आश्वासन दिलं होतं, परंतु निवडणुकीनंतर पुन्हा शक्तीपीठ महामार्ग करण्याचा घाट सरकारने घातला आहे, असा आरोप यावेळी करण्यात आला. परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात मैदानावर आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी राज्य सरकारच्या विरोधात बोंबा आंदोलन करत निषेध केला आहे. नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये देखील शेतकऱ्यांसाठी कोणतीही तरतूद नसून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू हे आश्वासन देखील हवेत गेलं आहे, असा आरोप यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून करण्यात आला आहे आणि त्यामुळे या दोन्ही कागदांची होळी करत सरकारचा निषेध करण्यात आला आहे.
मोठ्या उत्साहानं साजरा होतो. या होळीमध्ये दुष्ट, पापी आणि खोटं बोलणाऱ्या लबाड या सगळ्यांची या होळीच्या आगीमध्ये राख रांगोळी होते आणि एक पॉझिटिव्ह विचाराची देवाणघेवाण आजपासून सुरुवात होते. म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं परभणी जिल्ह्यामध्ये आम्ही गिरगाईच्या गौऱ्याच्या होळीमध्ये या सरकारचा लबाडपणा आणि जाळलेला आहे. हे सरकार शंभर दिवसामध्ये सरकार आल्यावर कर्जमुक्ती देतो म्हणलं होतं, त्याचा लबाडपणा जाळला. निवडणुकीपूर्वी रद्द झालेला शक्तीपीठ परत एकदा मुख्यमंत्री झाल्यावर आम्ही करणारच म्हणून त्यांचे अध्यादेश जाळला. या सगळ्या सरकारचा खोटा नाटापणा या होळीमध्ये आम्ही जाळलेला आहे आणि या सरकारचा जाहीर निषेध आम्ही केलेला आहे. याद राखा, जर शेतकऱ्याला छळणार, कर्जमुक्ती देणार नाहीत, शेतीमालाचे भाव वाढवून देणार नाहीत, तर महाराष्ट्रातले शेतकऱ्याचं पोरग या होळीप्रमाणे एक दिवस या पिढ्या तिगाडी सरकारची होळी केल्याशिवाय राहणार नाही. ओ, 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 ओ.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.